अरे ए हिरो, कुबड निघ नाही ब शंभू. आरशात बघते ते तिकडे. शंभू, अ पाटील, कुबड निघन कुबड. काय नवीनच नाटक धरलं यांनी बसायचं, त्याची त्याला माहिती गड्या. हिरो, ऐ, हा तुलाच बोलतोय मी. असं कुठली बसण्याची पद्धत आहे तुझी? ए काय आरशात बघत बसले, आता काय सांगावं याचं, अवघड परिस्थिती व्हायची. शेपटी हलवते ना आरशात बघतोय. थांब, आरशात दाखवतो मी तुम्हाला आता. अरे काय का कसा बसलाय कसा शंभू, काय करतोय? ए हिरो, आरशात बघत बसते अजून. मी कसं बसलोय ते आरशात बघत बसतं, काय करायचं? बाबड्या, त्याला सांग किती वेळ झालं बसलंय ते बघ. काय करतोय काय तू? आरशात बघतोय. छान दिसतंय ना आरशात स्वतःला बघितलं ते बघ. फडा फडा, तुमचंच आहे, तुमच्या बापाचंच आहे, फडा. काय नाही करा काय पण. काय झालं? हं? काय झालं? का नवीन नवीन नाटकं करत असतो शंभू असे? हर बाळा, तू त्यांनी काहीतरी चालू केलं बाहेर. आहे का त्याला कोणाचं घेणं ते नाही का? ब्राउनी तिकडे, शंभू तिकडे बसला आहे, एकटंच आपल्या ह्याचं चालू. ते तिकडे कुबड कुबड काढीत बसले, हे इकडे हे असं हे खेळत बसले. आणि काय करायचं यांचं?
अवघड खेळ आहे सारा. घरात शांतता म्हणून ठेवायचीच नाही अजिबात. नुसतं खेळायला पाहिजे, कुदायला पाहिजे, नुसतं कुदायला. बाबड्या, जरा थोडं शांत नाही बसतायत बाळा तुला? हां, होय ग बाबड्या? अरे तुला बोलू का नाही काय? शांतता नाही ठेवा येत घरात. हे काय आहे, ठेवता येते का नाही विचारतोय. हो की नाही? हो काय हो? शहाणा आहेस की मोठा. बघ हे. शंभू, ए बाळा.